काय करती?
काय नाही, कांदा मिसळायचा आहे बघ. आजीने दिलेली मिरची पावडर आहे ती मिसळायची. तर आता तिळाची चटणी घेतली बारीक करून बघ, तिळाची, पांढऱ्या तिळाची. नको आहे हाताला तिखट लागेल हो का. अशी बनवली या मैत्रिणीनं. आणि पुन्हा आता कारळ भाजून घेतले, ते तीळ भाजून बारीक करून घेतले हो का. आता ते बी आहे ना बारीक करून घेते. आणि खोबऱ्याची चटणी करायची, लसणाची नाही करायची, बघू लसणाची नंतर न करायची. काल मी लसूण सोलत होते बहिणींना, ते आहे ना ह्याच्यासाठीच सोलत होते, मसाला करायसाठीच. हो का आता कारळ आणि हे घेतलं या मिरची पावडर टाकली या.
चटणी
तर आता बारीक करून घेते त्यांना. थोडंसं मीठ टाकते,
चवीपुरता.
बाद झालं
मांजर काहीतरी पाडलं.
कांदा बा चाललाय भाजायचा. खोबरं बी घेतलंय किसून भाजून, दाखवते तुम्हाला. हो का जरा
कुठं ठेवलं?
थांब दाखवते आधी मला हे बारीक करून घेते. मस्तपैकी आता कारळ्याचे ना बारीक करून घेतले. आता ते बी ठेवायचे एका डब्यात. तर ह्यात काढून घेते प्लेटमध्ये.
मम्मी मागच्या वेळेस पण तू टाकलेल ना चटणीचा व्हिडिओ,
हो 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 टाकला होता, बनवली होती, आहे अजून थोडी, पण म्हणलं अजून थोडी बनवून ठेवावी. हो का कारळ्याची चटणी असली असली घरात म्हणजे बरं पडतं डब्याला, ह्याला दाजींना ह्यांना द्यायला.
ते अजून आहे, अजून आहे का ती?
तर आता ह्या चटण्या झाल्या त्या ह्या साईडला ठेवते. आणि आता कांदा भाजायचा चालला. आता खोबरं लसूण बारीक करून घेते, कांदा नंतर बारीक करायचं. मोठं मीठ टाकून बघा. हो का खोबरं बारीक केले आणि भाजलंय चांगलं. हो का कसं लाल असं भाजून घेतलं. आता ते बारीक करून घ्यायचं या. सर सर लसूण टाकायचा.
गावरान लसूण असल्यामुळे थोडा जरी टाकला तर लगेच त्याचा वास येतो आणि टेन्शन नाही राहत. मस्त आपलं इलायची लसूण लसूण सगळं कांदं हे सगळं ऐकूनच आपल्याला असतंय. आहे ते आहे, जे असतंय ते सांगणारच माणूस असं आहे ना. मीठ टाकायचं राहिलं, बारीकच नाही झालं. मोठं मीठ आणलंय बघा, मोठं मीठ आणलंय. मोठं मीठ लागतं त्याला, बारकं मीठ नाही ठेवत. आणि ह्या दिवसात ह्या मिठाला पाणी सुटणार मोठ्या मिठाला, पण असावं सर.
बारकं मीठ बारकं मीठ नाही लागत का?
हां बारकं मीठ बी वापरणारे वापरते, पण मी मोठंच मीठ वापरते.
पटकन होतं का?
तसं काय नाही, असावं मोठं मीठ घरात. ते काय ह्यात बारीक करून घ्यायचं. अजून खोबऱ्याची चटणी करायची राहिलीच, आधी करून घ्यायला पाहिजे होती राव. जाऊ दे नंतर करायला. बारीक काढून घेते ते.
मम्मी, ती बाईची आजी किती चांगली आहे ग, तुला न मागता काय पण देते.
हां न मागता काय पण देते मग. आता आई आहे ती, आई ती आई असते शेवटी, असं आहे बाळा. आई नाही देणार तर कोण देणार सांग? आईची माया असते. का रे बाळा तसं म्हणतो
असंच.
ते खायला तिकडं. का बरं तू तसं म्हणतो रे बाळा?
आता आम्ही उन्हाळा होतो का नाही दोन महिने आजीकडं, तर दोन कॅरेट भरून आंबा आणलेले, वरून अजून एक कॅरेट भरून आणलेलं.
हां हां होय, कशाला
हो, खायला आमरस कराय खायला.
एवढे? हम्म आजी होय,
हो,
मजा आहे मग तुमची बाबांना.
मग काय.
होय आबू, आजी ना आंबे आणले ते खरं सांग. हो म्हणतो या मान लावतोय. आज तुम्हाला आजीकडे करमत का इथं पुण्यात करमत का लोणंदला करमत?
आजीकडं.
कुठल्या आजीकडं करायचं? लोणंदच्या?
नाही,
मग
वाईच्या.
कारण
वाईची आजी भारी आहे.
लाडकं
वरडत नाही, मारत नाही, लाड करती.
होय,
हम्म.
चांगलं आहे की मग. तिकडंच राहायचं ना आजीकडं.
पण शाळा
होय, शाळा बी शिकायची तिकडंच.
आता पुढच्या वर्षी तिकडे जाणार शाळा शिकाय.
हो, जाते.
जाणार आहे का नाही बघ बरं.
चांगला कांदा लाल असा चांगला भाजून घ्यायचा खरपूस.
मी हात लावलं मग काय होईल त्या कांद्याला?
कशाला होणार काय नाही, तुला चटका बसलं बाळा, दुसरं काय नाही. नको हात लाव.
लावून बघूया. हा बस. ओ शिट,
चटण्या केल्या म्हणजे कसं आता ही बी करून ठेवली म्हणजे टेन्शन नाही राहत, असं आहे ना.
काय झालं हे काय?
खाऊ लसूण खोबरं बारीक नाही केलं, मीठ.
ओ, त्यामुळे असं दिसतंय.
हम्म, त्यामुळं दिसतंय तसं.
दत्त दिसत बाबा.
हा,
मामा तर लय छान आहे.
काय झालं मामाला?
मामा लय भारी. तिने पण एक पेटी आंब तिकडून पाठवलेले.
होय,
हो,
तुम्ही यंदा काय नुसते आंबेच खाऊन आलात काय?
मग काय, त्यामुळेच तोंड आलत ना लय.
एवढं नसतं खायचं
मनू
ले काय केलं? गॅस तर बंद केलाय. काय लावती मग?
गार होऊन दे ना, बारीक करायचं.
मला एकदा हलवू दे. खप्पा खप्पा खप्पा, मजा करेगे हम. पाणी आलंय का ग?
गप.
काय?
काय नाही, आजीनं मनुकं नाही थोय दिलं.
ओय हो, मनुक पण वाळत घाललेलं तिने.
बघ मनुकं किती मस्त मनुकं दिले बघ.
मम्मा मी बसलाय घरी बघल.
मनुकं हो का, उन्हात टाकते जरा जरा.
मम्मी.
एवढं दिल्यात आजीनं मनुकं. दिसलं का?
आजी हायच भारी आमची.
पसरवून टाकू का का असंच ठेवू? टाकतात का चांगलं?
आजीच्या मधल्या घरात आहे ना लय मनुक आहेत. आम्ही रोज जायचो, किसं भरायचो, खडाय घेऊन जायचो.
थोड्या वेळानं ये मम्मी घ्यायला.
काय नाही, मला उन्हात नाही ठेवून दे सर.
हे घेऊ थोडं.
बघ मी कसं करतोय.
त्या डोळ्याला काय तर झालंय. मा आग लय होत असेल ना ग?
म्हणून तर हातानं मिसळत नाही.
आता हे मिसायला वेळ लागत असणार आहे ना ग?
नाही लागत, दहा पंधरा मिनिटात मिसळून होतंय. पावडर असते मिरची पावडरमध्ये कांदा, लसूण, पुन्हा खोबरं
हाताची पण लय आग होती होय.
ठीक आहे, असं मिसळायचं. तेल गरम करायचं, थोडंसं टाकायचं, टाकायचं.
दिली चटना चटणी. चंदू के चाचा ने चंदू के चाची को चांदनी चौक में चांदी के चमचे से चटनी चटाई. आहा आहा ऐ आहा ई आहा. अख्खी बनवली होय चटणी बीट पावडरचे सगळं.
काय
अख्खी टाकली आहे चटणी पावडर.
अख्खी म्हणजे
संपली बाय चटणी पावडर.
म्हणजे संपली म्हणजे
असली संपली होय चटणी ती पावडर.
पावडर संपली की सगळी मिसळली.
आणि आधी चटणी तशीच आहे.
आधी भरली भरली अर्धी मिसळून ठेवायची.
मग काय.
काय ग ठसका येतो. बसते असं. सॉरी.
एक हातात पण मी म्हणलं का नाही हाताच्या आग होईल सर तिथनं पोरगा ऐकतच नाही निहा.
आग नाही झाली, दुखलं पण नाही. नाही होत आग.
नको बाद झालं सर, नाही ते कुठं नको माझ्या मागं.
मर्द को कभी दर्द नहीं होता.
हा, चांगला मर्द आहे, खा मग एवढी चटणी.
अशी झाली.
भैया खातो का एवढी चटणी?
सहज.
आबू चारायची का भैयाला एवढी चटणी? उलासण्यानं चारू थोडी थोडी.
हा.
बघा, आणि मी खाल्ली तर
पोट राहील का जाग्यावर? पोट राहून दे, पाच मिनिटं बी एका जागी थिर उभा राहायचं नाही सो.
एवढी चटणी खाणार, पण मला आहे ना एक.
ती एक ही होती काय म्हणते त्याला, एवढी चटणी खाशील का भूताला भेशील का, तसं होईल ह्याचं.
हा, लगेच म्हणायची एवढी चटणी खाते, खाल खायला लावायची आधी, मग नंतर वाघाला भेटशील. लगेच खरोखरचा वाघ आणायचा.
पहिले म्हणायचे रे तसं. हे झालंय सर नको. हो का झाला आपला मसाला आहे ना मिसळून. तर चला बाय सगळ्यांना. कांदा कांदा लसूण मिसळून झाला.